स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील कलाकार झी मराठीवरच्या चल भावा सिटीत या कार्यक्रमात विजेता ठरले आहेत. इचलकरंजीचा सुपुत्र पैलवान ऋषिकेश चव्हाण आणि त्याची मेंटोर श्रुती राऊळ यांनी पहिलं विजेतेपद मिळवलंय. इचलकरंजीचा पैलवान ऋषिकेश या गड्यानं शहराचं नाव महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या आणि जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलंय. ऋषीचं सर्व स्तरातून कौतुक होऊ लागलंय. शहरातील व्यंकोबा मैदानमधील उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृतमामा भोसले यांचा पठ्ठा ऋषिकेश हा गेल्या काही वर्षांपासून मैदानामध्ये कुस्ती खेळत आहे. कुस्ती मैदानात त्यानं नाव उंचावलं आणि प्रतिस्पर्ध्याला मातीत चितपट केलंय. तसंच ऋषिकेश यांना झी मराठीवरच्या चल भावा सिटीत या नव्या धाटणीच्या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळाली. ऋषिकेश आणि त्याची मेंटोर श्रुती राऊळ या जोडीनं वेगवेगळ्या टास्कमध्ये आपली स्वतःची छबी दाखवत झी मराठीवरील चल भावा सिटीमध्ये पहिलं विजेतेपद मिळवलं आहे. इचलकरंजी शहराचं नाव महाराष्ट्राच्या, देशाच्या आणि जगाच्या कानाकोपऱ्यात ऋषीनं उंचावलं आहे. चल भावा सिटीत या कार्यक्रमाचं नियोजन झी मराठी यांनी केलं होतं. यामध्ये वेळोवेळी टास्क वेगवेगळ्या जोड्यांमध्ये करायला लावण्यात आले होते. त्या टास्कमध्ये ऋषी आणि श्रुती यांनी आपली खेळाची आणि गुणांचं कौशल्य दाखवत आज पहिला नंबर पटकावलाय. त्यामुळं ऋषी आणि श्रुतीचं इचलकरंजी आणि महाराष्ट्रातून सर्व स्तरातून कौतुक होऊ लागलंय. ऋषी हा एका सर्वसामान्य घरातला मुलगा आहे. त्याचे वडील महानगरपालिकेमध्ये काम करतात. अत्यंत गरीब परिस्थितीतून पैलवानकी करत त्याच्या वडिलांनी त्याला कुस्ती खेळण्यासाठी मातीच्या मैदानात उतरवलं. मातीच्या मैदानातून ऋषी यानं मुंबई इथं चल भावा सिटीत जाऊन त्याच्या वडिलांसह पैलवान अमृतमामा भोसले यांचं नाव उंचावलं आहे. त्यामुळं ऋषीचं इचलकरंजी शहरामध्ये जंगी स्वागत होणार आहे.